हाऊस मास्टर्स यांना विनंती करतो की आपणही या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. सन्माननीय प्राचार्य तसेच सर्व हाऊस मास्टर यांच्या वतीने मी परत आपणा सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. सन्माननीय प्राचार्य, सर्व house master, discipline incharge Pathare sir, Bhujbal sir, Adhav sir, Pathan sir. या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या निरोप समारंभासाठी तसेच farewell dinner साठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला आहात. यासाठी आपल्या शाळेचे प्राचार्य श्री नूर शेख यांनी या सर्व गोष्टीची आपल्यासाठी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि आपण या ठिकाणी सन्मानाने आपण या ठिकाणी farewell dinner चा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाला आहात. शाळेचे सन्माननीय व्यवस्थापन, आपल्या शाळेचे संस्थेचे विश्वस्त व कोपरगाव तालुक्याचे आमदार आदरणीय आशुतोष दादा काळे साहेब, संस्थेच्या सचिव सौ चैतालीताई काळे, संस्था अध्यक्ष कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने गौतम पब्लिक स्कूलमध्ये, गौतम पब्लिक स्कूल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकासाकडे, यशाकडे वाटचाल करीत आहे आणि शाळेचे प्राचार्य यांच्या नवीन नवीन संकल्पनेतून आपण गौतम पब्लिक स्कूलची भरभराट होताना या ठिकाणी पाहतो. मी ॲज अ हाऊस मास्टर आपणा सर्वांना या ठिकाणी संमिश्र भावनेने या ठिकाणी तुमच्यासमोर उभा आहे, जेणेकरून संमिश्र भावना अशी की एका बाजूला मला आनंद होतोय की आपण सर्व दहावीची परीक्षा देऊन एक नव्या विश्वात भरारी घेणार आहात. शाळेने आपल्या पंखामध्ये बळ देण्याचं निश्चित काम केलेलं आहे माननीय प्राचार्य श्री कौशिक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी भविष्यात नक्कीच शाळेचं, आपलं, आपल्या आई वडिलांचं नाव या ठिकाणी रोशन करताल अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आपणाला त्यासाठी सदिच्छा व्यक्त करतो. आम्ही दहावीला होतो, आम्ही शालेय जीवन अनुभवलेलं आहे. आमच्याकडून पण कळत न कळत चुका झालेल्या आहेत. या ठिकाणी प्रांजळपणे आम्ही पण सुद्धा कबूल करतो आणि तुमच्याकडून सुद्धा त्या चुका झाल्यात. तुम्हाला प्रसंगी आम्ही शिक्षा केली. सन्माननीय प्राचार्य साहेबांनी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी शिक्षा केली आणि तुम्हाला खडे बोल सुनावून तुम्हाला आपण वाजवल्याच पाहिजे. या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही नेताजी सेकंडमध्ये असलेले सर्व विद्यार्थी, तुम्हाला वेळोवेळी मी केलेली पनिशमेंट तुम्हाला
Master, <clears throat> Mr. Pathare, Mr. Adhav, Mr. Bhujbal, Mr. Uttam Sonawane, Mr. Pathan, Mr. Gangurde, Mr. Isaac, <clears throat> and my dear SSC students. रखते हैं हम ताल्लुक, रखते हैं हम ताल्लुक तो निभाते भी हैं. सगळ्यांनी चांगला गौर से सुनिए म्हणतो ना आपण, तो सुनिए. शायद किसी के सुनने में ये आया होगा ये शेर, मुझे नहीं लगता. तो कहते हैं <clears throat> कि रखते हैं हम ताल्लुक तो निभाते भी है और फिर नहीं बदलते हम अपना यार भी और प्यार भी. रखते हैं हम ताल्लुक तो निभाते भी है और फिर नहीं बदलते हम अपना यार भी और प्यार भी. मित्रांनो, सगळं सगळं house master Pathare sir, Bhujbal sir आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ऐकल्यानंतर सर्वात महत्त्वाचा सूर होता पनिशमेंट, पनिशमेंट, पनिशमेंट. काय हरकत नाही, पनिशमेंट तुम्हाला झालेली आहे. या वयात मी सुद्धा इथंच farewell dinner घेतलेला आहे आणि मला सुद्धा त्या काळात खूप पनिशमेंट झालेली आहे. परंतु जी पनिशमेंट तुम्हाला झालेली आहे ती आज संध्याकाळपर्यंत ठीक आहे, त्याच्यावर आमची करडी नजर होती. परंतु आज ज्यावेळेस आपण farewell dinner घेतलेला आहे, हा एक मित्राच्या नात्याने आपण एक जवळ आलेलो, भाऊबंदकीच्या नात्यातून जवळ आलेलो आहे. आता तुम्हाला झालेली पनिशमेंट हे किती पॉझिटिव्हली घ्यायचं, किती निगेटिव्हली घ्यायचं, ते डोक्यात ठेवायचं का मनात ठेवायचं हे तुम्हाला ठरवायचंय. परंतु एक नक्की, शाळेमध्ये तुम्हाला पनिशमेंट ज्यावेळेस होते त्याच्या मागे तेवढाच तुमचा केलेला लाड सुद्धा असतो. आणि पहिली बॅच असेल का मला सुद्धा मनापासून आवडलेली आहे. आणि मी नेहमी म्हणत असतो, चुका आहेत त्या होत असतात, चुका झाल्या पाहिजे, पण आपल्याला एकदा करेक्शन केलं तर ज्यावेळेस आपल्यामध्ये आपल्याला बुद्धी असते ती क्षणिक आपल्यामध्ये सुधारणा करण्याची सुद्धा आवश्यकता असते. आणि ती या वयामध्ये थोडीफार मागं पुढे होते, कमी पडते, परंतु इथून पुढचा काळ फार खडतर आहे. हल्लीच्या युगामध्ये कोणी तुम्हाला समजून सांगण्यासाठी येणार नाहीये. आणि आजचा हा क्षण आणि गौतम पब्लिक स्कूलमध्ये तुम्ही घालवलेली 5 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 10 वर्ष जी असतील त्याची तुम्हाला वेळोवेळी आठवण येणार आहे. आणि ती आठवण का येऊ नये, ती आलीच पाहिजे. कारण या शाळेमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतल्यापासून तर आज तागायत तुम्हाला अभ्यासाबरोबरच इतर गोष्टींचंही मार्गदर्शन करणारी ही हाऊस मास्टरची टीम आणि आपली अकॅडमिक टीम होती. असं मार्गदर्शन जर तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये लाभलं तर ते तुम्ही तुमचं भाग्य समजायचं, आणि नाही लाभलं तर तुम्ही इथून जे काही शिकून चाललेला आहात, मग ते पनिशमेंट थ्रू असो किंवा तुम्ही घेतलेल्या पद्धतीने असो, त्याचा अभ्यास करायचा आहे. शाळा मुलांना कधी विसरत नसते. तुम्हाला एक प्रसंग सांगताना मला मी थोडा भावूक झालेलो आहे, कारण या सत्रात आदरणीय JP Takawale sir त्यांचा 91वा वाढदिवस होता पुण्यामध्ये आणि ही शाळा नव्याने स्थापन झाली. त्यावेळेस कारखान्यावर शाळा सुरू झाली होती, गोडाऊनमध्ये शाळा होती आणि त्या गोडाऊनच्या शाळेमध्ये मी पाचवीमध्ये मराठी मीडियममधून आलो होतो आणि त्यावेळेस ते मला प्राचार्य होते. त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला होता. त्यांनी मला त्यावेळेस 9चा पाढा मराठीमध्ये म्हणायला लावला होता आणि त्यावेळेस मी विचार बी केला नव्हता दहावीला असताना का मी या शाळेचा प्राचार्य होईल, त्यांचा सन्मान करण्याचा मला योग येईल. परंतु हे सगळं लिखित असतं, योगायोग असतं आणि हे तुमच्या सुद्धा आमच्या सुद्धा नशिबात अजून भरपूर काही लिहिलेलं आहे. पण ते कॅच कसं करायचं, कधी करायचं आणि कधी सोडायचं याची आपल्याला बुद्धी असली पाहिजे. आणि हे ज्याला कळलं नाही तो कधीच आयुष्यामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. आणि म्हणून आयुष्यामध्ये अनेक चढ उतार येणार आहेत, अनेक गोष्टी अशा होणार आहेत की तुम्हाला त्या नको नकोशा वाटणार आहेत. परंतु तुम्हाला एकच मी आज सांगेन, ज्या गोष्टी तुम्हाला नकोशा वाटतात त्या पहिले कॅच करा. कारण आपल्याला एखादा धडा अवघड चालला, आता हे माझ्याकडे होणार नाही, आपण सोडून देतो, सोडायचं नाही, त्याच्या मागेच लागायचं. ते कसं मला आत्मसात करता येईल आयुष्यामध्ये एवढं बघायचं आणि त्याच्यात राहायचं. आज खऱ्या अर्थाने <clears throat> मला तुमच्याबरोबर सन्मान करायचा या सगळ्या हाऊस मास्टर टीमचा, मिस्टर पठारे नावाचे हाऊस मास्टर, कारण ज्या पद्धतीने गेल्या 2-3 वर्षापासून ते तुमच्याकडं हाऊस मास्टर बघत होते, कोचेस म्हणून तुमच्याकडे लक्ष देत होते, त्यांनी खरं खरं सांगायचं म्हणजे या टीमनी माझं 70% काम कमी केलेलं आहे. आणि म्हणून गेल्या 3 वर्षापासून मी शाळेमध्ये इतर कामामध्ये लक्ष घालतोय आणि मॅनेजमेंट करून बरेच कामं करून घेतोय. परंतु विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं करत असताना तुमची ज्यावेळेस आम्हाला योग्य साथ पाहिजे असते ती कुठंतरी कळत न कळत डिस्टर्बन्स होतो आणि ते आल्यानंतर हे हाऊस मास्टरचे दिवस रात्र तुमच्यासाठी काम करतात, मेहनत करतात, ते डिस्टर्ब झाल्यानंतर माझ्यासारखा प्राचार्य हा सुद्धा डिस्टर्ब होणारच. त्याची काही हरकत नाही. तुम्ही विद्यार्थी आहात, आमची मुलं आहात, मुलं चुकले म्हणून त्यांना शाप द्यायचा नसतो, मुलं चुकले म्हणून त्यांना शांत करायचं असतं, त्यांना समजून सांगायचं असतं. आमच्याकडून जेवढा प्रयत्न करायचा तेवढा झाला. तुम्हाला आता उद्या शाळेतून जायचंय, तुम्ही शाळेतून जात असताना त्यांच्या सगळ्या काही गोष्टी तुमच्या पाहिलेल्या चांगल्या गोष्टी तेवढंच लक्षात ठेवा. तुमच्या मित्रामध्ये तुमचे अनेक भांडणं झाले असतील, अनेक वेळा तुम्हाला एकमेकांना राग आला असेल, मला.
मॅडम असं बोललाय, राजूला असं असं बोलले, हे सगळं तुम्हाला सोडून जायचं असतं. आणि त्यावेळेस तुम्ही इथून निघताल त्या भिंती जर तुम्ही इथं सोडून गेल्या, ही शाळा तुम्हाला परत नक्की बोलावल्याशिवाय राहणार नाही. त्याचा अर्थ काय, तर तुम्ही खरोखर पुढे जाऊन मोठे व्हाल. आणि एक तुम्हाला चॅलेंज करतो मी, का इथून पुढच्या काळामध्ये शाळेत येताना मी काहीतरी अधिकारी होईल, काहीतरी मोठा होईल, म्हणजे मी शाळेत जाणार नाही, शाळेने मला बोलून घेतलं पाहिजे, ही अपेक्षा ठेवा, ही जिद्द ठेवा, तुम्ही आयुष्यात सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्हाला farewell dinner देताना मला खरोखर आनंद होत आहे, कारण मी गेल्या 3 दिवसापासून तुमच्यावर एक बारीक नजर कुठे काही न बोलता ठेवत होतो आणि जे काही थोड्याफार घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्या पनिशमेंटच्या बाबतीत त्या तुम्ही इतक्या स्पोर्टिंगली घेतल्या आणि ते मला जाणवलं, म्हणून मी आज अर्जंट हाऊस मास्टरची मीटिंग बोलवली. तुमचा farewell dinnerची तयारी मी आणि वरपे सरांनी आम्ही गेल्या 3-4 दिवसापासून चालू केली होती, पण आज हाऊस मास्टर पडारे सरांबरोबर आणि सगळ्या हाऊस मास्टर चर्चा केल्यानंतर त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने होकार दिला. आज इथं तुम्ही आलात, जमलात आणि आपण एक चांगला गेट टुगेदर केलात. असाच गेट टुगेदर आपण इथं पुढच्या काळामध्येही करत राहू. फक्त एकच, तर तुम्ही जिथं राहाल तिथं तुम्ही निर्व्यसनी राहा, चांगला अभ्यास करा आणि आपल्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल. तुम्हाला तुम्ही छोटं होतो आपण सांगत आलो, आपल्याला आई वडील खुश ठेवता येतील, त्यांचे चेहरा आपल्याला प्रसन्न दिसेल, याची काळजी घ्या. तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही आणि आई वडिलांचा आशीर्वादही कमी पडणार नाही. तुमचा उद्या शेवटचा पेपर आहे, त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि उद्या तुम्ही जाणार आहात, तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय कर्मवीर.
लाख बदल झाले, शाळेच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे बदल झाले ते तुमच्याच बॅचच्या काळामध्ये झाले. तुम्ही सन्मानाने आयुष्यभर सांगू शकता आणि म्हणून तुमचा अभिमान आम्हाला आहे. तुम्ही माईच बॅचचे विद्यार्थी आहात. तुमच्याच काळामध्ये शाळेमध्ये गार्डन माईंच्या नावाने या ठिकाणी उभं राहिलं आणि तुम्ही तिथं स्वतः परिश्रम घेतलं, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, तरी आपण जे अनुभवलं.
तुम्ही मार्गदर्शन करत आलात आहात त्यांना. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेवटचं तुमच्या समेत असलेलं अधिकृतरित्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये असलेलं संध्याकाळचं आपण जेवण डिनर या ठिकाणी करत आहोत. आणि तुमचा सहवास, जसं आयुष्य आपलं एक प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये काही मुलं व्यक्ती आपल्याला जोडल्या जातात. काही दिवस आपल्याबरोबर राहून ते त्या प्रवासाच्या गाडीमधून आपला थांबा आल्यानंतर आपल्या प्रवास गाडीमधून उतरून घेतात. त्या पद्धतीनंच आपण या ठिकाणी आमच्या प्रवासातून आपल्या सहवासात आलात आणि तुम्ही या ठिकाणी गाडीतून उतरून घेत आहात आणि दुसऱ्या नव्या चांगल्या गाडीमध्ये, चांगल्या गाडी म्हणजे मोठ्या तुमच्या ध्येय धोरणाकडे तुम्ही जात आहात. तुमच्या.